नमस्कार, स्वागत आहे तुमच्या सर्वांचं द्वारकादास शामकुमारमध्ये एक नवीन व्हिडिओमध्ये. तर पुढे येणाऱ्या दिवाळीसाठी एकदम नवीन अपकमिंग कलेक्शन आलेलं आहे, तर ते सर्व कलेक्शन दाखवणार आहे आपल्याला पार्ट टूमध्ये. तसं फर्स्ट पार्टमध्ये बघितलं असेल सगळे सिंथेटिक आणि फिफ्टी पर्सेंट डिपा डिपार्टमेंटचे पूर्ण व्हरायटी पाहिली. तर आता हे सिल्क डिपार्टमेंट आहे, तिथे सर्व आपल्याला प्रीमियम व्हरायटी मिळणार आहे आणि ते पण थाउजंड प्लस रेंज. तर एक एक व्हरायटी पहा. हे बघा, शिवसाई पैठणी सिल्क साडी विथ कांजीवरम बॉर्डरमध्ये ऑल ओव्हर जरी बुट्टी आहे. चार हजारची साडी येते की आपल्याला मिळणार आहे डायरेक्ट फक्त आणि फक्त दोन हजार रुपयाला. कलेक्शन बघू शकता, ऑल ओव्हर जरीमध्ये येईल आणि कॉन्ट्रास्ट ब्लाऊजमध्ये हा कॉन्सेप्ट येणार आहे. याच्यामध्ये कमीत कमी सहा ते सात कलर ऑप्शन येणार आहे. आणखीन अ असंख्य व्हरायटी आलेली नवीन, तुम्ही बघू शकता स्क्रीनच्या पाठीमागे पण भरपूर कलेक्शन आहे ते की आपल्याला मिळणार आहे डायरेक्ट फिफ्टी पर्सेंट डिस्काउंटमध्ये. हा पूर्ण शिवसाई पॅटर्न येणार आहे आणि बॉर्डरचा एकदम नवीन कॉन्सेप्ट येणार आहे, कांजीवरम बॉर्डर. याच्यामध्ये कमीत कमी सात ते आठ कलर मॅचिंग येणार आहे. तर हा कलेक्शन तुम्ही बघू शकता. डिस्क्रिप्शनमध्ये पूर्ण आमच्या ब्रांचचा ॲड्रेस दिलेला आहे आणि कुठल्याही प्रकारची आणि इन्क्वायरीसाठी स्क्रीनवर नंबर आहे, त्याच्यावर पण तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. एकदम पूर्ण होलसेल रेटमध्ये मिळणार आहे आणि तुम्ही सिंगल पीससुद्धा परचेस करू शकता. हा व्हरायटी आहे ते बघा, याच्यामध्ये बुट्टीचा डिफरन्स क्वालिटी येईल, कमीत कमी सात आठ व्हरायटी येणार आहे याच्यामध्ये. कांजीवरम बॉर्डरमध्ये पूर्ण पैठणीचा कॉन्सेप्ट आहे, शिवसाई पैठणी एकदम सॉफ्ट आणि व्यवस्थित बसणारी पैठणी. हा बघा कलर्स बघा, सर्व युनिक कलर आहे. याच्यात कलर्स बघा, डिझाईन्स पण भरपूर आहे. इथं बघा, हे मोर पैठणी येणार आहेत, कोईनची डिझाईन येणार आहे, हेवी चार इंची फुल मोठी बॉर्डर येणार आहे. कलर्स बघा, सर्व युनिक कलर्स आहे आणि सर्व डायरेक्ट आपल्याला आता ही बघू शकता तुम्ही तीन हजार पाचशेची साडी येते की आपल्याला फक्त आणि फक्त सतराशे पन्नास रुपयाला बघ भेटणार आहेत. कलर्स पल्लू बघू शकता, एकदम हेवी पल्लू आहे आणि याच्यामध्ये सुद्धा पाच ते सहा कलर ऑप्शन येणार आहे. हे बघा कलर. त्यानंतर नेक्स्ट व्हरायटी बघू शकता, हा टिश्यूमध्ये एकदम युनिक पॅटर्न आणि नवीन पॅटर्न आहे पूर्ण ऑल ओव्हर. याच्यामध्ये कमीत कमी वीस ते पंचवीस आपल्याला कलर ऑप्शन मिळणार आहे विथ पल्लू कॉन्ट्रास्टमध्ये. तीन हजार पन्नासची साडी आहे ते की आपल्याला टेन पर्सेंट डिस्काउंट करून मिळणार आहे. पूर्ण सेल्समॅन गाईड करणार, पूर्ण हेवी आणि प्रीमियम कलेक्शन आहे. त्याच्यामध्ये तीन चार प्रकारचे बॉर्डर मिळणार आहे आपल्याला. कलर्स बघा, सगळे लाईट कलरची मॅचिंग आहे. सेम व्हरायटीच्या स्क्रीनशॉट ठेवा, सेम टू सेम पर पीस आपल्याला रेट लोगो सहित मिळणार आहे. पूर्ण ट्रस्टेबल हब आहे. कलर्स बघा, कमीत कमी सात ते आठ कलर मॅचिंग येणार आहे आणि सर्व युनिक कलर आहेत. ते की मिनिमम मार्केट व्हॅल्यू सहा सात हजार आठ हजारची साडी आहे, ते की फक्त आपल्याला सत्तावीसशे पन्नास रुपयाला मिळणार आहे. कलर्स बघू शकता तुम्ही, सर्व युनिक आणि कमीत कमी वीस ते पंचवीस साईड येणार आहे याच्यामध्ये. लिलेनमध्ये पूर्ण काथा वर्कची साडी आहे विथ पल्लू लटकनमध्ये आणि हेवी पीस आहे पूर्ण, सर्व युनिक कलर आहे.
डिझाईन्स बघू शकता पूर्ण. याच्यामध्ये कॉन्ट्रास्ट फ्लोअरचं काम येणार पूर्ण आणि लिलेनचा पूर्ण फॅब्रिक येणार आहे. ऑल ओव्हर थाउजंड बुट्टीमध्ये प्युअर जॉर्जेट फॅब्रिक आहे. पॅटर्न बघा, ब्लाऊजसुद्धा प्लेन स्लीव्स बॉर्डरमध्ये पूर्ण कलेक्शन आहे आणि कमीत कमी दहा ते बारा कलर ऑप्शन येणार आहे. कलर्स बघा, सर्व ओरिजिनल जरीसोबत पाहिजे, पूर्ण हेवी ओरिजिनल जरी आहे, प्युअर पीस आहे, बेंगलोरची पीस येणार आहे पूर्ण. कलर्स बघा, सर्व युनिक कलर, कमीत कमी दहा ते बारा कलर्स येणार आहे याच्यामध्ये. आणि हे बघा, प्युअर हँडलूम कांजीवरम पैठणी सिल्क साडी, ते की मार्केट व्हॅल्यू मिनिमम सहा सात हजारची रेंजची साडी आहे, ते की आपल्याला डिस्काउंट करून पाच हजारची साडी फक्त आणि फक्त पंचवीसशे रुपयाला मिळणार आहे. हा लिमिटेड स्टॉक असणार आहे. तर हा व्हिडिओ बघितलं बघितलं लगेच स्क्रीनशॉट घ्या आणि ब्रांचमध्ये व्हिजिट करा. फक्त पंचवीसशे रुपयाला आपल्याला हँडलूम प्युअर कांजीवरम साडी मिळणार आहे. याच्यामध्ये बॉर्डर कॉन्ट्रास्टसुद्धा येणार आहे आणि सेल्फ बॉर्डरसुद्धा मिळणार आहेत. कलर्स बघू शकता, भरपूर कलर्स येतील याच्यामध्ये. फक्त आपल्याला ही पाच हजार व्हॅल्यूची साडी पंचवीसशे रुपयाला मिळणार आहे. हे बनारसी सिल्क साडी तीन हजार पाचशेची साडी आहे, ते की फक्त आणि फक्त आपल्याला दिवाळीसाठी स्पेशल ऑफर, आता दसऱ्यापासून भाऊबीजपर्यंत हा ऑफर असणार आहे. ते की तीन हजार पाचशेची साडी आहे, फक्त आणि फक्त आपल्याला सतराशे पन्नास रुपयाला मिळणार आहे. याच्यामध्ये कमीत कमी दहा ते बारा कलर्स येणार आहे आणि डिझाईन्स पण भरपूर आहे. डिझाईन्स पहा, सर्व युनिक आणि नवीन डिझाईन आहे. ते की डायरेक्ट फिफ्टी पर्सेंट डिस्काउंट करून पस्तीसशे साडी आपल्याला सतराशे पन्नास रुपयाला मिळणार आहे. बघा, पश्मिनामध्ये नवीन डिझाईन आहे, याच्यामध्ये पण कलर्स डिझाईन्स भरपूर येणार आहेत. एकदम नवीन आणि अपकमिंग स्टॉक आहे. पूर्ण हेवी कोयरी बुटी येणार आहे पल्लूला, ब्लाऊजला, पल्लू लटकनमध्ये प्लेन ब्लाऊज पूर्ण हेवी. कलर्स बघा आणि क-, एकदम युनिक कलेक्शन आहे. कलर्स बघू शकता तुम्ही, फील फॅब्रिकचा एकदम प्युअर फी मार्केट व्हॅल्यू तीन चार हजारची साडी आहे, पण हे प्युअर पटोला, प्युअर अजरक आणि तीन चार प्रकारचे याच्यामध्ये डिझाईन येणार आहे. प्युअर पश्मिना, ते की चोवीसशे पन्नासची साडी आपल्याला फ्लॅट टेन पर्सेंट डिस्काउंट करून हे व्हरायटी मिळणार आहे. तर ही व्हरायटी बघा, प्युअर हँडलूम सिल्क साडी. तर साडी तुम्ही बघताय, पण साडीसोबत सात हजारची साडी आहे, ते की आपल्याला डायरेक्ट तीन हजार पाचशेमध्ये मिळणार आहे. आणि याचा ब-, ब्लाऊज बघा, एकदम हेवी ब्लाऊज आहे. हा ब्लाऊज पूर्ण फ्रंट बॅक स्लीवला पूर्ण. जर मार्केटला तुम्ही हाच ब्लाऊज जर वर्क करायला गेले तर मिनिमम दोन ते अडीच हजार रुपये लागतात. तेच साडीसोबत आपल्याला पूर्ण कांजीवरमची साडी आहे, बघू शकता तुम्ही, सात हजारची साडी आहे, ते की फक्त आणि फक्त आपल्याला तीन हजार पाचशेमध्ये मिळणार आहे. याच्यामध्ये कलर्स डिझाईन्स भरपूर आहे. हा एक लिमिटेड स्टॉक असणार आहे. तर लवकर तुम्ही ब्रांचमध्ये व्हिजिट करून हे लाभचा फायदा घ्या. ते की सात हजारची कांजीवरमची साडी आहे पूर्ण, ते की आपल्याला फक्त याच्यामध्ये कलांजली पैठणी, शिवसाई पैठणी, सेल्फ बॉर्डरमध्ये पूर्ण पैठणीचा कॉन्सेप्ट आहे. ते की सात हजारची साड्या असणार आहे. सेम स्क्रीनशॉट घ्या, आरीवर्क ब्लाऊजमध्ये तीन हजार पाचशेमध्ये मिळणार आहे आपल्याला. लिमिटेड स्टॉक आहे फक्त.
हा कलेक्शन बघा, भरपूर ट्रेंडिंग आहे आणि भरपूर डिमांड आहे साडीची. ते की आम्ही परत रिस्टॉक केलेला आहे हा पीस. आता चार हजारची साडी आहे, ते की आपल्याला फक्त आणि फक्त दोन हजार रुपयाला मिळणार आहे. पीस बघा, एकदम युनिक पीस आणि सर्व प्रीमियम पॅकेजिंग सोबत आपल्याला हे पीस मिळणार आहेत. आणि कलर्स बघा तुम्ही, कमीत कमी सहा ते सात कलर ऑप्शन असणार आहे याच्यामध्ये. याच्यामध्ये बघा चार कलर ऑप्शन येणार आहे आणि सर्व प्रीमियम पॅकेजिंग सोबत आपल्याला कलर मिळणार आहे. कलर कलर्स बघा, बनारसी सिल्क सालूमध्ये हा पॅटर्न बघा, पूर्ण बनारसी सिल्कचा सालू आहे. म्हणजे की मार्केट सांगितलं गेलं तर मिनिमम याची रेंज पाच हजार, सहा हजार, सात हजार रेंज असते. ते की तेहतीसशे तीसची साडी आहे, ते की फक्त आणि फक्त आपल्याला तीन हजार रुपयाला बनारसी सिल्क सालू मिळणार आहे. आता ही डिझाईन बघू शकता, हे बनारसी सिल्क सालू. आता पुढे येणारे लग्न सराईसाठी दीपावलीनंतर भरपूर असंख्य व्हेरायटी आता सालू परत अवेलेबल केलेले आहेत. तेहतीसशे तीसची साडी आहे, ते की आपल्याला टेन पर्सेंट डिस्काउंट करून फक्त तीन हजार रुपयाला मिळणार आहे. कलर्स बघा, सगळे पाच सहा हजारचे चालू आहे, पण आता सध्या तेहतीसशे तीसमध्ये टेन पर्सेंट डिस्काउंट करून आपल्याला फक्त तीन हजार रुपयाला मिळणार आहे. कलर्स बघू शकता, याच्यामध्ये भरपूर कलर आहे, भरपूर डिझाईन आहे. मी फक्त सॅम्पल म्हणून आपल्याला काही सॅम्पल दाखवतोय. त्यानंतर ही पीस बघू शकता तुम्ही प्युअरमध्ये, तर ही बघा, हे प्युअर पैठणी, ते की मिनिमम दहा हजार, बारा हजार, पंधरा हजारची रेंज असते. ते की आपल्याला फक्त आणि फक्त आठ हजारमध्ये मिळणार आहेत. आठ हजार, सात हजार, सहा हजार हे प्युअरचे पूर्ण पैठणी येणार आहे. त्याच्यामध्ये कलर्स डिझाईन्स भरपूर येणार आहेत. तर सॅम्पल बघा तुम्ही, हे बघा बघा एकदम हेवी पीस येणार आहे, सर्व प्रीमियम पीस येणार आहेत. पूर्ण नारायणपेठ, ओरिजिनल नारायणपेठ पैठणी येणार आहे. डिझाईन्स, कलर्स, कॉम्बिनेशन तुम्ही बघू शकता, एकदम हेवी आणि ओरिजिनल जरीचा काम आहे. हे बघा, हे पूर्ण प्युअरचा कॉन्सेप्ट येणार आहे.
ये गट्टी अट्टी वगैरह कुछ चाहिए?
त्याच्यामध्ये कलर्स येतील भरपूर. सर्व नवीन कॉन्ट्रास्ट आहे आणि नवीन कॉन्सेप्ट बॉर्डरमध्ये बनवलेले आहे. त्याच्यामध्ये प्रत्येकमध्ये सात सात आठ आठ कलर्स डिझाईन्स ऑप्शन आपल्याला मिळणार आहे. नेक्स्ट व्हरायटी ही बघू शकता, कडियाल कांजीवरम पैठणी, ते की मिनिमम मार्केट व्हॅल्यू सहा सात हजारची रेंजची साडी आहे. ते की सध्या आपल्या इथे दिवाळीसाठी एकदम मस्त ऑफरमध्ये ही सात हजारची साडी आहे, ते की फक्त आपल्याला तीन हजार पाचशेमध्ये मिळणार आहे. त्याच्यामध्ये डिझाईन्स कलर्स भरपूर आहे. कॉन्सेप्ट तुम्ही बघू शकता. बॉर्डरसुद्धा पूर्ण हेवी चार इंची मोठी बॉर्डर येणार आहे, पूर्ण टेम्पल बॉर्डर, इसके बॉर्डर, चार इंची फुल मोठी बॉर्डरमध्ये आणि नवीन कॉन्सेप्ट. प्रत्येक डिझाईनमध्ये आपल्याला पाच पाच सहा सहा कलर असणार आहेत. आता ही साडी बघू शकता तुम्ही, आठ हजारची रेंजची साडी आहे, ते की फक्त आणि फक्त आपल्याला चार हजार रुपयेमध्ये मिळणार आहे. हा फक्त एक लिमिटेड स्टॉक असणार आहे. तर तुम्ही हे व्हिडिओमध्ये स्क्रीनशॉट घ्या आणि ब्रांचमध्ये व्हिजिट करा. याच्यामध्ये भरपूर डिझाईन्स कलर्स ऑप्शन येणार आहे. जे की पाच हजारमध्ये दोन, सात हजारमध्ये दोन, आठ हजारमध्ये दोन, ह्या रेंजमध्ये हा पूर्ण प्रीमियम कलेक्शन आपल्याला मिळणार आहे. नेक्स्ट तुम्ही बघू शकता हे पूर्ण प्रीमियम पीस प्युअर सिल्कच्या साड्या, नली सिल्क, गटी सिल्क साड्या, ते सुद्धा आपल्याला आता मार्केट व्हॅल्यू बारा तेरा हजारची रेंजच्या साड्या. आता ही साडी बघू शकता तुम्ही सात हजार चारशे पन्नास, नऊ हजार पाचशे, याच्यामध्ये सुद्धा सध्या ऑफरमध्ये आपल्याला टेन पर्सेंट डिस्काउंट करून मिळणार आहे. आता ही वस्तू बघा तुम्ही सात हजार सातशे ऐंशी, हे सगळे प्युअरचे पीस येणार आहे. याच्यामध्ये डिझाईन्स कलर्स भरपूर येणार आहे. त्यासाठी म्हणजे कस्टमर पनवेलच्या कस्टमर आता कुठे बाहेर जायची गरज नाही, पण पनवेलच्या दुसरे म्हणजे दादरला वगैरे दुसऱ्या जगा जातात त्यांनाच ही रेंजमध्ये येते की मिनिमम रेट तिथे बारा तेरा हजारची वस्तू येते की आपल्याला पूर्ण ऑल पूर्ण मिल रेटमध्ये हा कलेक्शन आपल्याला पूर्ण प्रोव्हाइड होणार आहेत. आता हा कलेक्शन तुम्ही बघताय, ह्याच्यामध्ये कलर्स, डिझाईन्स, बॉर्डर कॉन्सेप्ट भरपूर आहेत आणि एकदम प्युअरची फिलिंग येणार आहे. हे कसं मी व्हिडिओमध्ये असं दाखवतोय, पण तुम्ही ब्रांचमध्ये व्हिजिट केले ना तर तुम्ही स्वतः हे फील करू शकता हे पीसचे. ह्याच्यामध्ये डिझाईन्स येणार आहे. प्रत्येक मी एक एक सॅम्पल दाखवतोय. प्युअर गट्टी सिल्क साडी आहे, नली सिल्क साडी आहे, ह्याच्यामध्ये प्रत्येकमध्ये डिझाईन्स कलर्स भरपूर येणार आहेत. बघा हा पूर्ण हेवी ब्रॉकेट बॉर्डरमध्ये येणार आहेत, हेवीचा पूर्ण हे बघा बॉर्डर, याच्यामध्ये सात सात कलर येणार आहेत. ते डिझाईन्स बघा तुम्ही, सर्व युनिक डिझाईन आहे, सर्व प्रीमियम पीसेज आहेत. आणि यांच्यामध्ये प्युअरमध्ये रेंज येते की पाच हजारपासून दहा हजारपर्यंत आपल्याला लास्ट रेंज मिळणार आहेत. हे बघा. सर्व हेवी पीस येणार आहे, याच्यामध्ये कलर्स डिझाईन्स भरपूर आहेत. त्यानंतर तुम्ही बनारसी सिल्कमध्ये सुद्धा इथे गिफ्टिंगसाठी पण एकदम बेस्ट ऑप्शन आहे. बावीसशेची साडी आहे, ते की सेल्समॅन इथे गाईड करणार आहे, फक्त आपल्याला अकराशे रुपयाला मिळणार आहे. आरी वर्क विथ आरी वर्क ब्लाऊज, याच्यामध्ये कलर्स येतील भरपूर. ते बघा, ते बघा, बावीसशेची साडी फक्त आपल्याला अकराशे रुपयाला मिळणार आहे. कलर्स बघा, सर्व प्रीमियम कलर्स आहेत याच्यामध्ये. आणि पल्लूसुद्धा पूर्ण हेवी येणार आहे, ब्लाऊजसुद्धा पूर्ण आरी वर्कमध्ये आणि बनारसी सिल्क साडीसोबत आपल्याला पूर्ण सरोजकीचं काम येणार आहे. ते की मार्केटला मिनिमम आपण गेले गेलो तर सतराशे अठराशे रुपये मिनिमम होलसेलमध्ये विकतात. ते की तुम्ही सिंगल पीस इथून परचेस करू शकता, फक्त आणि फक्त आपल्याला अकराशे रुपयाला ही वस्तू मिळणार आहे. डिझाईन्स बघा, भरपूर डिझाईन्स आहे, भरपूर कलर्स ऑप्शन आहे याच्यामध्ये. डिझाईन्स बघा तुम्ही, सर्व युनिक आणि नवीन डिझाईन्स आहे. आता सर्व बावीसशेचे पीस आहे, फक्त आपल्याला अकराशेला मिळणार आहे. आणखी नाही, आता ही साडी तुम्ही बघू शकता टेम्पल बॉर्डरमध्ये, याच्यामध्ये कलर्स बघा तुम्ही, भरपूर कलर आहेत. हे प्युअरचे पीस येणार आहेत, प्युअर नली सिल्क, गजी सिल्क, प्युअर सिल्कचे ते बँगलोरला वगैरे साड्या निर्मित होतात ना, ते सर्व साड्या आपल्या इथे मिळणार आहेत. ते पण डायरेक्ट आपल्याला टेन पर्सेंट आणि फिफ्टी पर्सेंट व्हरायटीमध्ये. आता ही प्युअर कडियाल पैठणी सिल्क साडी, ते की आरी वर्क ब्लाऊजमध्ये आठ हजारची साडी आहे, फक्त आपल्याला चार हजार रुपयामध्ये मिळणार आहे. आणि हे टाईपचे कॅटलॉगसुद्धा पीस आपल्याला मिळणार आहेत. आता ही बघू शकता तुम्ही, ह्या प्युअर सिल्क फॅब्रिक आहे, हे फॅब्रिक तुम्ही बघू शकता, एकदम सॉफ्ट फॅब्रिक येणार आहे. आणखीन भरपूर व्हरायटी आलेले आहे. तर तो स्क्रीनवर कुठली प्रकारची इन्क्वायरी करायची असेल तर आमचे नंबर दिलेले आहे, डिस्क्रिप्शनमध्ये पूर्ण ॲड्रेस दिलेला आहे, तर लवकर ब्रांचमध्ये व्हिजिट करा.